भारतीय जनता पक्षाने बिहार विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळवले, त्याचा आनंद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी सर्व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी भाजप कार्यालय येथून शिवतीर्थ मार्गे गांधी पुतळा येथे रॅलीने विजयाचा जयघोष करून फटाकेबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी बोलताना सांगितले की बिहार विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक निर्णय या निवडणुकीमध्ये लागलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि मित्रपक्षाने 200पेक्षा जास्त जागा निवडून येऊन विक्रमी विजय संपादन केला. या विजयाचं श्रेय तेथील असणाऱ्या सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तमाम जनतेला जाते. NDA सरकारने गेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेचा विश्वास संपादन केलेला आहे. बिहारच्या जनतेत पुन्हा एकदा NDA सरकारला सत्तेमध्ये बसवून विकासाभिमुख कामाला पसंती दिलेली आहे. विरोधकांची वोट चोरी ही दिशाभूल करणारी ठरली असून बिहारच्या जनतेने पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे आमदार निवडून देऊन घवघवीत यश संपादन केले. यावेळी बिहारच्या जनतेने भल्या भल्यांचा बाजार उठवला आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये विरोधकांचाही जनता बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही असे सांगितले. यावेळी श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, सीमा कमते, सपना भिसे, पूनम जाधव, अश्विनी कुबडगे, मनोज साळुंके, सचिन पवार, प्रमोद बचाटे, शिवानंद रावळ, महेश पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता
हो. नरेंद्र मोदी जैसा हो. बोलो भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा.